खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा गायगोटे. राष्ट्रीय सचिव पंकजा गोपीनाथ मुंडे या विधान परिषदेवर काल त्यांनी शपथ घेतली आणि बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा त्यांचा दौरा सुरू झाला. पंकजाताई मुंडे ह्या पहिल्यांदाच बीडमध्ये येत असताना त्यांनी भगवान भक्तीगड या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं, त्याचबरोबर श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी सुद्धा दर्शन घेतलं आणि ते आता बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलेलं आहे आणि ते आता गोपीनाथ गडाकडे मार्गस्थ झाले आहे. त्या अनुषंगानं खरं पाहायला गेलं तर पंकजाताई यांची प्रचंड क्रेज काही मानणारा वर्ग आहे तो या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळाला. प्रचंड नागरिकांची गर्दी होती, कार्यकर्त्यांची गर्दी होती. प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये पंकजाताईचा व्हिडिओ शूट करण्यासाठी प्रत्येकजण धडपडताना पाहायला मिळाला. आपण त्या या व्हिडिओमध्ये नक्की पाहू शकता.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.